नमस्कार मंडळी, तर आज आपण मिश्र डाळींपासून एक भन्नाट चवीचा पौष्टिक पदार्थ बनवतोय, तेही पारंपरिक पद्धतीने. बनवायला अतिशय सोपा, शिवाय झटपट बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथं मी एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात आधी आपण ही एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी मुगाची डाळ यामध्ये घालायची आहे. त्यानंतर ह्या दोन्ही डाळी आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि साधारण 3 ते 4 तास पाण्यात छान अशा भिजू द्यायच्या. 3 ते 4 तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या दोन्ही डाळी मस्त अशा भिजलेल्या आहेत. हे बघा, आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा यामध्ये घालायचा आहे आणि अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि यामध्ये पाणी न घालताच मिक्सरवरती याला रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे. हे बघा, इतकं रवाळ मी करून घेतलेलं आहे. आपण आता हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपलं हे फुनक्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. फुनके बनवायला घेऊया. त्या अगोदर इथे मी फुनके वाफवण्यासाठी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आपण आता फुनके बनवायला घेऊया. यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण काढून घ्यायचंय. हे बघा, आणि हातावर असा फुनका तयार करून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे फुनके तयार करून घेऊया. तर इथे आपले सगळे फुनके बनवून झालेले आहेत. आपण आता हे फुनके वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता ही चाळण आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायची आहे.
त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे funke 10 ते 15 मिनिटं छान असे वाफवून घ्यायचे. आपले हे funke छान असे वाफवून होतात तोपर्यंत फुनक्यांसोबत लागणारी जी कढी आहे त्याची आपण तयारी करूया. तर एका पातेल्यामध्ये आपल्याला 1 वाटी दही घालायचं आहे. आता या दह्यामध्ये आपल्याला 4 वाट्या पाणी घालायचं आहे. दह्यामध्ये पाणी घालून झाल्यानंतर रवीच्या साहाय्याने याला घुसळून याचं ताक तयार करून घ्यायचंय. तर इथे आपलं हे ताक छान असं घुसळून झालेलं आहे. दह्याचा वापर करण्याऐवजी तुम्ही डायरेक्ट ताकाचा वापर केला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर या ताकामध्ये आपल्याला 1 चमचा बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा ज्वारीचं पीठ यामध्ये घालायचं आहे. ज्वारीच्या पिठामुळे आपल्या ह्या कढीला मस्त अशी चवही येईल आणि घट्टपणा सुद्धा येईल. त्यानंतर हे पुन्हा आपल्याला साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपली दोन्ही पीठं ताकामध्ये छान अशी मिक्स करून झालेली आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत आणि आपले हे funke छान असे वाफवून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे funke थंड करून घ्यायचे. आपले हे funke छान असे थंड होतात तोपर्यंत आपण कढी बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंगा आणि 2 ते 3 काळी मिरी यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ताक घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर ह्या कढीला आपल्याला 2 मिनिटं छान असं उकळून घ्यायचं आहे.
2 मिनिटे झालेली आहेत आणि आपली ही कढी छान अशी उकळलेली आहे. तर आज आपण खानदेशची स्पेशल कढी आणि फुनके बनवलेले आहेत. या कढीमध्ये हळद घातली जात नाही, पांढरीच कढी बनवतात, चवीला एक नंबर लागते. आपली ही कढी बनवून तयार झालेली आहे, काढून घेऊया. तर इकडे आपले फुनके सुद्धा छान असे थंड झालेले आहेत, ताटामध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले खानदेशमध्ये बनवले जाणारे कढी आणि फुनके बनवून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.